हा बोला कैलास दादा, संगीता ताई आल्या कॉलवर.
हा ताई आहे का लाईनवर?
हा हा.
हा बोला.
हा वानखेडे ताई नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
हा ताई, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहे, तुमच्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. मी अवधानाने ते पोस्ट झाली माझ्याकडून, पण नंतर मी माहिती घेतली, तुमचं कार्य पण चांगलं आहे आणि रोहिणी ताईंनी बी तुमच्याबद्दल मला बरंच काही सांगितलं. पण मला माझं थोडं दुःखीत वाटू राहिलं बा, मी ताईला नव्हतं असं बोलायला लागत. काय होतं, जे थोडं काही माहिती नसताना ना मी थोडं जे बोललो तुमच्याशी त्या पोस्टवर, पण मला नव्हतं या एवढ्या गोष्टीत तुमच्याबद्दल माहिती नव्हती मला काही.
मी कुणी नाही हो दादा, मी ऐका ना, मी सर्वसामान्य बाई आहे.
आणि आणि त्या ऐका त्याच्यात आहे ना, हा हा हा
ऐका ऐका ऐका, मी कुणी नाही, मी सर्वसामान्य महिला आहे. ज्या चुकीच्या गोष्टीत ना, अगदी राजकारण्यांच्या असेल, कुणाच्याही असू दे, किती बलाढ्य असू दे, त्याच्या बाहेर काढते.
झाल्या त्या ते हा नाही, नंतर मी तुमचं पेज पेज पण मी ओपन करून पाहिलं, तुमच्याबद्दल मी बरंच माहिती घेतली ना, तेव्हा लक्षात आलं या ताई भांडतात पण अन्यायाविरुद्धच भांडतात.
असं नाही बोलायचं ना, का बोलायचं? पहिलं तर महिला पुढंच येत नाहीये. म्हणजे काय झालं, तुम्ही पुरुष ऐका ना, तुम्ही पुरुष मंडळींनी ना एक चौकट घालून ठेवलेली बायकांना.
नाही काय झालं हा
बायका म्हणजे काय, तिने खाली तिने खाली बघून चालायचं, तिने डोक्यावर पदर घ्यायचा, तिने कुणी तिच्यावर चिखल फेकला, तिच्यावर शेण फेकला ना तरी सहन करायचं, ती म्हणजे बाई.
नाही बरोबर. हम्म हा हम्म
आणि जी बाई माझ्यासारखी उत्तरं देईल ना, तिला तुम्ही लोक काय करता, घाण बोलता, गलिच्छ बोलता.
हम्म
ती गलिच्छ बोलणं ऐकून घेणारी संगीता वानखेडे नाही बर का, बर का.
हम्म बरोबर. हा नाही बरोबर आलं लक्षात. नाही तुमची माहिती
किती मिनिटात तुमची तुमचं मी काढलंय बाहेर. काय असतं माहिती का, दुसऱ्यांना आहे ना दादा सांगण्यापेक्षा स्वतः आपण काय करतो हे बघावं, कळलं ना?
नाही झालं आता ते काय झालं.
तुम्ही काय आहात, तुम्ही बरबटलेले, तुम्ही बरबटलेले पायापासून डोक्यापर्यंत, आणि तुम्ही संगीता वानखेडेवर लांछन लावताय.
हम्म
अरे ही बाई आहे ना कचऱ्यातून उचलून खाणारी आहे, माझा नाद करू नका, कळलं ना?
बर
मी पैसे कमावण्यासाठी या क्षेत्रात आलेली नाही, मी फक्त आहे ना चुकीच्या लोकांचे तोंड उघडे करण्यासाठी या क्षेत्रात आलेली, एवढं लक्षात ठेवा.
बर ताई आता ते
मी फकीर आहे, मी लकीर की फकीर आहे.
नाही पाहिले मी तुमच्या पोस्ट बारीक आहे ना. हम्म
मला मी पैशासाठी याच्यात आलेली नाही, पुन्हा सांगते, कळलं ना? बाकीच्या बायकांसारखं मला समजू नका.
हम्म हा नाही नाही हम्म
मी हुजरेगिरी करीन आणि मी हाजी हाजी करणारी बाई आहे. हा, त्याच्यामुळे माझ्या नादाला लागायचं नाही, कारण मी तुम्ही
ताई
चालन जे झालं
काळे
ताई
ते
गोरे ढवळे पांढरे मला नाही माहिती.
ताई
नाही आता मला नाही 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 काय होतं, अवधानाने काही गोष्टी घडतात.
मी तुमच्या वाटेला गेले का? मला माहित होतं का तुम्ही संगमनेरचे आहात?
मी नंतर ताईची बी नाही काय होतं, नाही नाही काय आलं, नाही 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 माझा फोन आहे.
कसं काय अवधानाने घडल्या? तुमच्या लेकीबद्दल तुम्ही असं टाकलं का? तुमच्या बायकोबद्दल टाकलं का? तुमच्या बहिणीबद्दल टाकलं का? परत स्त्रीला, अरे तुम्ही जर छत्रपतींचे मावळे समजताना स्वतःला, परत स्त्रीला माते समान समजा ना, छत्रपतींचे गुण घ्या ना अंगात मध्ये जरा.
हम्म नाही बरोबर.
ताई हॅलो
बोला ना ताई.
चालेल आता एवढं आता मोठ्या मनाने माफ करा.
ताई ताई जाऊ द्या आता आपले.
परत कुठल्याही महिलेला कमेंट गेली नाही पाहिजे, तेवढं लक्षात ठेवा.
नाही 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 अहो तुमच्याबद्दल यापूर्वी माझी कधी कमेंट आहे का? पहा बरं तुमचं सगळं पेज ओपन करा, कधी माझं नाव दिसेल का ते अवधान.
काय गरज करायची मला सांगा ना, काय गरज करायची कमेंट? तुम्हाला जसं स्वातंत्र्य दिलंय ना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मलाही तुम्ही तुमच्या फेसबुकला टाका ना, तुम्हाला काय टाकायचंय, तुमचं मत तुम्ही तिथे मांडा.
नाही बरोबर. हम्म
माझ्या पेजला येऊन खाली कमेंट करण्याची काय गरज, ते पण गलिच्छ.
ताई.
नाही ठीक आहे, अवधान झालं ते. ताई काय बोलता बघ.
हा हा रोहिणी ताई बोला.
हा म्हटलं जाऊ द्या, आपलेच बंधू इथे झाली चूक त्यांच्याकडून.
अहो ताई, मी ना आतापर्यंत अडकवायचं असतं ना, मी म्हणते ना मी कितीतरी पोरांना अडकवलं असतं, पण मी हाच विचार करते की माझे भाऊ आहेत. ते जरी छत्रपतींची शिकवण नसेल ना पाळत तरी मी पाळतीये की हे सगळे माझे भाऊ आहेत.
जाऊ द्या आता करा, आपले बंधू म्हणून आहे ना.
हे आज कुणीतरी ना नालायक माणसाच्या नादाला लागून मला ट्रोल करत असतील, पण त्यांच्या घरात आया बहिणी आहेत, त्यांच्या घरात आई वडील आहेत, त्यांच्या त्यांच्यासाठी ते पोरं महत्वाचे आहेत.
नाही सांगितलं दादांना आहे ना म्हटलंय.
म्हणून मी ना या लोकांवर कारवाया करत नाही ताई. मी फक्त आहे ना अर्ज देते आणि पोलिसांना सांगते यांना बोलवा आणि यांना समज द्या साहेब, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका.
हम्म. हम्म. ते थोडं सगळं डिलीट करा आणि थोडं मोठ्या मनाने माफ करा. यापुढे कधी माझी जर पोस्ट जर दिसली तर कधी माझा कान धरा.
ठीक, हो हो, काळजी घ्या.
हं? हं. चालेल.
परत कुठल्या बाईला बोलू नका काय चुकीचं.
नाही, ठीक ठीक. हं.